आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये ज्या महिला उमेदवार आहेत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे आणि त्यांच्याकडूनच आपण समजून घेणार आहोत की नेमकी त्यांची पुढील उमेदवारीची दिशा काय असेल.
नगरपालिका आपण
नमस्कार, मी अश्विनी प्रशांत शिशुपाल. तर मी म्हणजे एक नगरसेवक कसं म्हणजे ज्यासाठी आपण प्रयत्न करतो, आपल्या समस्या असतात ज्या म्हणजे आता पाणी झालं, रस्ते झालं किंवा घंटागाडीचा पण खूप प्रॉब्लेम असतो, कधी येतात कधी येत नाही. परत इतके रस्ते खराब असतात, कचरा वगैरे झालेला असतो. तर या सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला म्हणजे हे पद भेटल्यावर थोडंसं करता येईल आणि असं आपलं कोणी दखल घेत नाही. तर मग त्यासाठी मी हे पद घेऊ इच्छिते की बाबा मी एक नगरसेवक झालं तर मी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ शकेल. एक म्हणजे म्हणतो ना सर्वसामान्य घरातून आणि माझे धीर, मोठे धीर मंत्रालयात आहेत, तर ते या सगळ्या गोष्टीतून म्हणजे करतातच ते. म्हणजे एक म्हणतो ना एक छान पदावर आहेत ते, त्यांनी खूप असे म्हणतो वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आरोग्य शिबिर झालं, असं खूप काही केलंय त्यांनी समाजासाठी, सामाजिक कार्य खूप करतात ते. तर मग त्यांच्या हस्ते म्हणजे त्यांच्या हाताखाली आम्हालाही त्या सगळ्या गोष्टी करता याव्या म्हणून मी या पदासाठी तत्पर झाले, म्हणजे व्हावं माझ्याकडून काहीतरी चांगलं म्हणून मी हे पद स्वीकारते, म्हणजे नगरसेवक म्हणून. हां.
तुम्ही ज्या प्रभागामध्ये उभे आहात किंवा उमेदवारी अर्ज दाखल केला, त्या प्रभागामध्ये नेमक्या समस्या काय आहेत की ज्यासाठी तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
समस्या म्हणजे याच नेहमीच्या, पाणी कधी नसतं किंवा मग रस्ते खराब, रस्ते म्हणजे थोडेसे म्हणजे म्हणतो ना आपण खराब असतात, खूप त्रास होतो. अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बायकांसाठी झालं, काय करता आलं तर माझ्याकडून तेवढंच फक्त.
आज तुम्ही प्रवीण शिशुपाल फाउंडेशनचा उल्लेख केला आहे.
हो सर.
आणि त्या फाउंडेशनचं नक्की सामाजिक जर काम पाहिलं तर खूप असं मोठं आहे.
खूप खूप मोठं आहे सर.
आणि याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रभागामध्ये तुम्ही उमेदवारी जाहीर केलेली किंवा भरलेला आहे फॉर्म, त्याचा फायदा मिळेल का?
होऊ शकतो. हो, नक्की ना सर, नक्की. त्या फाउंडेशनतर्फे, प्रवीण शिशुपाल सोशल फाउंडेशन यातर्फे आम्ही खूप प्रयत्न करू, निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करू, नाही का. आणि त्यांनी केलेलाही आहे, तो पुढे चालू राहण्यासाठी आम्हाला निवडून द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
कॅमेरामन तन्वीर शहासह मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.